लाडक्या बहिणींवरती सरकार मेहरबान झाल्याचं दिसतंय, कारण दिवाळीनिमित्त महिलांना एक मोबाईल आणि 1 ग्रॅम सोनं भेट देणार असल्याची घोषणा राज्य सरकारनं केली आहे. नेमकी बातमी काय आहे तर चला जाणून घेऊया. सरकार लाडक्या बहिणीच्या खात्यात पुन्हा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकणार, तर उदय सामंत महिलांना देणार मोबाईल भेट. आगामी विधानसभा निवडणुकापूर्वी सरकार लाडक्या बहिणीच्या खात्यात पुन्हा एकदा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकण्याच्या तयारीत आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमात उपस्थित महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा करत मतांचे बक्षीस देण्याचं आवाहन केलं. तर आता याबाबत फक्त घोषणा झाली आहे. शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत साहेब यांच्यामार्फत एका कार्यक्रमात उपस्थित महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची फक्त घोषणा करण्यात आली आहे. मोबाईल कोणत्या महिलांना मिळणार आहेत, तसंच मोबाईल घेण्यासाठी महिलांना कोणता फॉर्म वगैरे भरावा लागणार का, तो फॉर्म कुठं भरावा लागणार, तसंच मोबाईल देण्याबाबत तसं अजून काही शासनाचा GR वगैरे अजून तरी या ठिकाणी आलेला नाही आहे. त्यामुळे फक्त ही घोषणा आहे. महिलांनी याबाबत कुठल्याही प्रकारे गैरसमज करू नये किंवा कुठलाही तर्क लावू नये. परंतु जे काही लाडक्या बहिणींना दिवाळीआधी नोव्हेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे म्हणजेच 3000 रुपये दिले जाणार आहेत, ते त्यांना 100% मिळणार आहेत. आज काही महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा सुद्धा या ठिकाणी झालेले आहेत. तसंच उर्वरित बहिणींच्या खात्यात सुद्धा उद्या परवा दिवशी 3000 रुपये हे 100% जमा होतील, त्याबाबत काही काळजी करण्याची गरज नाही आहे. मात्र आता या ठिकाणी काही महिलांनी दिवाळीनिमित्त आम्हाला 1 ग्रॅम सोनं द्यावं अशी देखील मागणी केलेली आहे. मात्र याच्यावरती राज्य सरकार काय विचार करणार हे देखील आपल्याला येत्या काळात पाहावं लागणार आहे.